महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. रणसंग्राम नाशिक महानगरपालिकेचा आढावा प्रभाग क्रमांक 26 या विशेष बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आपण जर बघितलं तर नाशिक महानगरपालिका आणि महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांचा निवडणूक कार्यक्रम काल जाहीर झाला आणि त्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर नाशिक महानगरपालिकेची रणधुमाळी आता सुरुवात झाल्याचं आपण बघतो आहोत. आणि त्याच अनुषंगाने प्रभाग क्रमांक 26 मध्ये अशा एका व्यक्तीला आपण भेटणार आहोत ज्या व्यक्तीने आपलं आयुष्य राजकारणासाठी वेचलेलं आहे आणि नागरिकांसाठी त्यांनी ते अर्पण केलेले चित्र आपण आतापर्यंत बघत आलेलो आहोत. अशाच एका व्यक्तीला आपण भेटणार आहोत. त्यांचा राजकारणाचा व कायद्याचा दांडगा अनुभव असलेली प्रतिष्ठित व्यक्ती आणि उच्च शिक्षित आहे, त्यांच्याशी आपण भेटणार आहोत. तसेच पक्षाशी एकनिष्ठता काय असावी आणि पक्षाशी कसं संगनमत असावं हे त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. तसंच 2012 ते 17 या कार्यकाळात नगरसेवक पद या व्यक्तीने भूषवलेलं आहे. विविध विकास कामे त्या माध्यमातून त्यांनी भूषवलेले आहेत. खरं तर 2092 त्या काळापासूनच ते राजकारणामध्ये आणि नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत सक्रिय आहेत. कामगार, कष्टकरी यांच्यासाठी लढा देणारे आणि सतत आंदोलनामध्ये रस्त्यावर आपण त्यांना पाहिलेले आहे. अशा व्यक्तीशी आपण आता भेटणार आहोत आणि पुढील काही वेळ त्यांच्याशी चर्चा करून एकंदरीत प्रभाग क्रमांक 26चा विकास कशा पद्धतीने करणं आवश्यक आहे आणि त्या तेथील मतदारांना काय गरजा त्यांच्या आहेत. आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
कालच निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. प्रभाग क्रमांक 26 मध्ये आपली आता तयारी आहे कशा पद्धतीने राहील आणि आपण जर बघितलं नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण सातत्याने लढा देत आहात, बऱ्याच वेळा आपण निवडून पण आला, तर आपला त्यामागचा संघर्ष आतापर्यंत कसा राहिला?
माझी नाशिक महापालिकेची पहिली निवडणूक 1992 साली पहिली निवडणूक झाली. त्यात मला थोडं अपयश आलं, परंतु मी त्या अपयशाला न डगमगता मी माझं पक्षाच्या माध्यमातून माझं काम चालू ठेवलं आणि ते काम करत असताना जनतेने माझ्या कामाची जाणीव ठेवली आणि 1997ला पहिल्यांदा मी निवडून आलो आणि निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी मला जनतेने ठेवलेला माझा जो कामाचा माझा विश्वास, त्या विश्वासाला पात्र ठेवून मी नाशिक महापालिकेमध्ये चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज ह्या मूलभूत गरजाच आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ह्या अशा अनेक प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न केला. त्या माध्यमातून मी त्या काळामध्ये नाशिक महापालिकेच्या माध्यमातून माध्यमिक शाळा, 7 माध्यमिक शाळा सुरू करण्यात आल्या. त्याचप्रमाणे 3 प्राथमिक शाळा त्या ठिकाणी सुरू करण्यात आल्या. त्याचाच परिपाक म्हणून 2002 ते 7 प्रभागाची निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमध्ये पवननगर सावतानगरपासून तर खुटवडनगर, विखेपाटी शाळेचा असा मोठा प्रभाग होता. त्या प्रभागामध्ये मला लोकांनी दुसऱ्यांदा निवडून दिलं. निवडून दिलं नाही तर त्या ठिकाणी शहरामध्ये 108 नगरसेवकांमध्ये 1 नंबरची मतं मला त्या ठिकाणी दिली आणि तो विश्वास मी कायम ठेवला आणि अतिशय चांगलं काम करण्याचा मी लोकांना विश्वासात घेऊन या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही खुटवडनगर बघत असाल, मुख्य रस्त्यावर जी काही झाडं आहे त्या काळामध्ये 5000 झाडांचं पहिलं प्लांटेशन आम्ही त्या ठिकाणी केलं. अशी झाडं अतिशय डोमदार आणि डोलदार पद्धतीने उभी आहे. त्याचप्रमाणे खत प्रकल्प असेल त्या ठिकाणी झाडं लावलेली आहे. त्र्यंबक रोडला बघितलं असेल त्या ठिकाणी झाडं आहे. त्या कार्यकाळामध्ये आम्ही नाशिक शहरामध्ये एक मोठा प्रश्न निर्माण होता, पंचवटी खत डेपो तयार झाला होता आणि त्यासाठी खूप नागरिकांचं मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं राहिलं होतं. त्या आंदोलनाची दखल घेऊन त्या ठिकाणी त्या आमच्या कार्यकाळामध्ये खत प्रकल्प त्या ठिकाणी नाशिक महापालिकेमध्ये उभा राहिला, खत प्रकल्प उभा राहिला. त्याचप्रमाणे फाळके स्मारक, ज्या चित्रपट सृष्टीचा जन्म ज्यांनी घातला दादासाहेब फाळके, त्यांची जन्मभूमी नाशिक, त्याच्या नावाने फाळके स्मारक नाशिक महापालिका उभा, त्याचे आम्ही खरे म्हणजे साक्षीदार आहोत. एक चांगलं काम उभं राहण्यामध्ये महापालिकेच्या त्यामध्ये आम्ही मोलाची भूमिका पाहिजे. तारांगण असेल, असे अनेक प्रकल्प त्या ठिकाणी उभे राहिले आणि तो कामाचा आमचा जो काही पाठपुरावा आमचा आजही कायम त्या ठिकाणी चालू आहे.
आप्पा, आपण जर बघितलं 2026 ची मनपा महानगरपालिका निवडणूक आहे, ती लढवण्यामागचा आपला उद्देश काय आणि मतदारांनी आपल्याला का निवडून द्यावं, काय सांगा?
मला ही प्रभाग क्रमांक 26ची निवडणूक लढवण्याचा मुख्य हेतू हा आहे की या भागामध्ये अतिशय समस्याग्रस्त असलेला भाग म्हणून ओळखला जातो शिवशक्ती चौक, ज्या ठिकाणी गेल्या 9 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं काम झालं नाही. त्या ठिकाणच्या माझ्या कार्यकाळात झालेल्या ज्या काही विद्युत तारा भूमिगत केल्याचं काम ते 10% शिल्लक असताना गेल्या 9-10 वर्षात कुठल्याही प्रकारची त्यात प्रगती झाली नाही. त्याचप्रमाणे शाहूनगर भागातील 100 घरांचा मी माझ्या त्या 12 ते 17च्या कार्यकाळामध्ये त्या नागरिकांची घरं नावावर नव्हती, गुंठेवारी असलेली जी घरं त्यांची घरं मी नावावर केली, परंतु त्यांचं पुढचं नाशिक महापालिकेच्या माध्यमातून जे काही परवानगीचं काम आहे ते सुद्धा गेल्या काही 9 वर्षामध्ये कुठल्या प्रकारचं परवानगीचं काम त्या शाहूनगरच्या घराच्या नागरिकांचं झालं नाही. हा एक मग त्या मागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे मळे परिसराला विकासाकडे घेऊन जाण्याचा माझा तो मानस आहे. त्या ठिकाणी कुठले रस्ते डीपी रस्ते न केल्यामुळे तो भाग गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून कोसो दूर आहे. त्याचप्रमाणे लिंक रोडची आज परिस्थिती बघता आमच्या 12 ते 17च्या काळात जे काही सचिन भोर नगरसेवक होते, अतिशय चांगला 4 लेन रस्ता केला, परंतु या 10-12 वर्षामध्ये त्याच्या कुठे डांबर न टाकल्यामुळे त्या रस्त्याची अतिशय दुरवस्था झाली. त्याचप्रमाणे जो काही आशीर्वाद पार्क असेल, बालाजी पार्क असेल, म्हाडा असेल, या परिसरामध्ये सुद्धा विकास त्या ठिकाणी गेल्या काही वर्षामध्ये झालाच नाही. तिथल्या नागरिकांना मी आता घरी परिचय पत्रक वाटप करताना ज्यावेळेस नागरिकांच्या भेटी घेतल्या त्या भेटीमध्ये त्यांनी सचिन भोरचा केलेल्या कामाचा आवर्जून उल्लेख केला आणि आम्हाला गेल्या 9 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास या भागात दिसला नाही. आणि आमच्या खुटवड नगर असेल, शिवशक्ती चौक असेल, इकडे साळुंके नगर असेल, वावरे नगर असेल, या भागात सुद्धा ज्या पद्धतीने विकास व्हायला तो काही झाला नाही. माझी एक दुसरी संकल्पना अशी आहे की मी 12 ते 17च्या काळामध्ये खुटवड नगरपासून तर वनश्री गार्डनपर्यंत त्या ठिकाणचे गार्डन, जॉगिंग ट्रॅक अतिशय उत्कृष्टपणे विकसित केले आणि ते विकसित करून तिथल्या स्थानिक नागरिकांच्या ताब्यात देऊन ही प्रॉपर्टी नाशिक महापालिकेची नसून ही आपलीच प्रॉपर्टी असा लोकांच्या मनात या ठिकाणी मी एक विश्वास दिला आणि लोकांनी त्याला साथ दिली आणि आता अतिशय चांगल्या प्रकारचं जॉगिंग ट्रॅक खुटवड नगर माहेरघर मंगल समाज कार्यालय समोरील उद्यान असेल, जॉगिंग ट्रॅक असेल, त्याचप्रमाणे वावरेनगर येथील नारायण मेघाजी लोखंडे जॉगिंग ट्रॅक त्या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक प्लस मल्टीपर्पज त्या ठिकाणी खेळ त्या ठिकाणी खेळले जातात. त्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक मुलं राष्ट्रीय स्तरावरती, एक विद्यार्थीने आताच 4 महिन्यापूर्वी आंतरराष्ट्रीय खेळाला जाऊन त्या ठिकाणी तिसऱ्या नंबरचं त्या ठिकाणी पारितोषिक तिने मिळवलं. अशाच प्रकारचं काम मला या प्रभाग क्रमांक 26 मध्ये जो काही मळे परिसर असेल, जो काही नवीन चुंचाळाचा विकसित परिसर, त्या भागामध्ये चांगल्या प्रकारचं गार्डन, मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण, त्याचप्रमाणे लहान मुलांना गार्डन, त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारची शाळा, त्याचप्रमाणे एक चांगले आरोग्याच्या दृष्टीने हॉस्पिटल, अशा ज्या आमच्या संकल्पना त्या संकल्पना राबवण्यासाठी आम्ही ही प्रभाग क्रमांक 26ची निवडणूक या ठिकाणी लढवत आहे.
राजकीय पक्षामध्ये आपण बघितलं आपण तर कार्यकर्त्याला संधी दिली जात नाही असं बोललं जातं, तसं आपल्या पक्षात
नाही, तसं नाही. आम्ही आता माझे पोटनिवडणूक झाली, आमचा मोहन जाधव एक साधा आमचा एक कामगार, त्याला आम्ही 2017 नंतर जी पोटनिवडणूक झाली त्यापूर्वी त्याला आम्ही उमेदवारी दिली, लढली. असेच आमचे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या निवडणुकीमध्ये साधे साधे कामगार त्या ठिकाणी उभे केलेले. आता आमच्या पॅनलमध्ये सचिन घाटोळ जो आमचा TDKचा इफकोचा कामगार आहे, त्याची पत्नी ज्योती घाटोळ आम्ही या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे आम्ही काय त्या ठिकाणी मोठे मोठे उमेदवार नाही, एक सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी 2017ला याच प्रभागामधून हा जो शिवशक्ती, खुटवड नगर, चाणक्य नगर, जनक नगरी, सातपूर मळे परिसर, link road, Jadhav township, Bhor township, त्याचप्रमाणे आशीर्वाद नगर, चुंचाळे गाव जो परिसर आहे, या परिसराचा जो काही अभ्यास केला होता त्या अभ्यासाचा म्हणजे मी त्या भागात तो नवीन प्रभाग झाला होता. माझा जुना अर्धा प्रभाग आणि नवीन हा अर्धा प्रभाग त्या ठिकाणी झाला. परंतु त्या ठिकाणी निवडणूक, त्या निवडणूक मला अपयश आलं. परंतु त्या भागामध्ये जो सातपूर मळे परिसर असेल त्या सातपूर मळे परिसराचं आज MIDC होऊन अनेक वर्षे लोटली, परंतु त्या सातपूर मळे परिसर शेतकऱ्यांच्या सातपूर ज्यांची जमीन 100% म्हणजे संपादित झाली, जी काय राहिलेली जमीन आहे त्या जमिनीतून जो काही त्यांचा उदरनिर्वाह चालतो त्याचं रुपडं येत्या काळात बदलण्याचा आमचा मानस आहे. तिथल्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे. त्याचबरोबर आमचा जो शिवशक्ती भाग आहे, सिडकोचा एक भाग असल्याकारणाने त्या ठिकाणी तो पण भाग विकासापासून बऱ्यापैकी दूर असल्याकारणाने त्या ठिकाणी कोणी लक्ष दिलं नाही. आणि जो सातपूर लिंक रोड आहे त्याची दुरवस्था बघता काय परिस्थिती आहे, तिथं आशीर्वाद नगराचं आजही आपण त्या भागात गेलो, आपण महापालिकेच्या हद्दीत आहे की नाही असं वाटतंय. ही सर्व गोष्ट बघता की ही समस्या बघता मी पक्षाच्या वतीने या ठिकाणी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि या भागातील नागरिकांना मूलभूत समस्या असेल जे काय असेल ते सोडवण्याचा आमचा मानस म्हणून मी ही निवडणूक लढवण्याचा माझा.
2017 मध्ये आपल्याला मतदारांनी भरघोस अशा मतांनी निवडून 2012 ते 2017 आणि 17च्या निवडणुकीत आपल्याला पराभव पत्करावा लागला, त्याची प्रमुख कारणे काय असू शकतात?
12. त्याचं प्रमुख कारण म्हणजे नव्याने प्रभाग झाला, अर्धा प्रभाग माझा जुना खुटवडनगर शिवशक्ती होता आणि नवीन प्रभाग झाला, तर त्या ठिकाणी लोकांनी त्या ठिकाणी जे काही आमचा त्यावेळेस 3च उमेदवार होते, एक उमेदवार कमी असल्या कारणाने त्या ठिकाणी आम्हाला काही कारणास्तव, त्याचे अनेक कारणे, मग त्याला अनेक आर्थिक असेल, अनेक कारणास्तव त्याचा आम्हाला पराभव सामोरं जावं लागलं, ही वस्तुस्थिती.
आपण आता बोलताना उल्लेख केला का तुमच्या नगरसेवक काळामध्ये तुम्ही झाडांची निर्मिती केली, वृक्षप्रेमी देखील आपण आहात, परंतु आज घडीला आपण जर बघितलं तर कुंभमेळ्यासाठी तपोवनात वृक्षतोडीचा मोठा घाट घातला जातो आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे, तर त्याकडे आपण कसं बघता?
बरोबर आहे, ती तपोवन हा सिंहस्थासाठी असलेली जी काही जागा आहे ती त्या ठिकाणी राखीव आहे आणि त्या ठिकाणी तपोवनाचा अर्थच आहे तप करण्या, साधूंना तप करण्यासाठी ती रामापासून आलेली जी काही परंपरा आहे त्या ठिकाणी झाडं लावले, मोठमोठी झाडं आहे, महापालिकेने त्याचा कुठलाही विचार न करता आणि ती झाडं तोडण्याचा निर्णय घेतला. महापालिकेने अभ्यास करून त्याचा निर्णय घ्यायला पाहिजे, परंतु नागरिकांना विश्वासात न घेता, कोणाला विश्वास न घेता त्यांनी एकतर्फी तो निर्णय घेतला आणि त्यांच्या तो अंगाशी आला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि तपोवनात ही झाडं ह्या शहराचं आज नाशिक शहर थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे, हवा पाणी याच्यासाठी प्रसिद्ध आहे आणि म्हणून नाशिकवर लोक प्रेम करतात आणि त्याच नाशिकला आपण विकासाच्या भकास दिशेकडे घेऊन जातो का असं त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. आणि म्हणून वृक्षतोड ही थांबली पाहिजे. तुम्हाला वृक्षारोपण करण्यासाठी भरपूर जागा आहे. या अगोदर याच शासनाने राज्यभर 33 कोटी झाडं लावले, त्याचा कुठे हिशोब दिला जात नाही. आज जे काही नव्याने झाडं आणले ती लावण्याची पद्धत बघितली, ती काही एखाद्या काय म्हणताला टेक्निकल माणसाला जर विचारलं ही झाडं कशी लावली, तसा पद्धत कुठलाही अभ्यास न करता
म्हणजे शासन फक्त फॉर्मॅलिटी करते असं म्हणायचं.
फॉर्मॅलिटी करते आणि याच्यात फक्त टेंडरिंगचाच मोठमोठा गाजावाजा चालू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
आप्पा, एक महत्वाचा प्रश्न, मतदारांच्या मूलभूत गरजा आपण बघितल्या, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण ह्या आहेत. परंतु आपण जर बघितलं तर ह्या प्रभागामध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा हा महत्वाचा मुद्दा त्या ठिकाणी गाजतो आहे. अशात आपण नगरसेवक झाल्यानंतर या महिला मुलींच्या सुरक्षेबाबत असा काय ठोस निर्णय?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या अगोदर याच भागामध्ये गुंडगिरी खूप 12 ते 17 मध्ये डोकं वर काढलेलं होतं. त्या काळात मी या भागात नगरसेवक असताना आम्ही पोलीस खात्याला बरोबर घेऊन त्यावेळेची गुन्हेगारी कमी केली आणि आज या परिसरातली महिला अतिशय सुरक्षितपणे या ठिकाणी वावरते. तसाच काहीसा प्रकार हा नवीन भागात सुद्धा या ठिकाणी आता पोलिसांनी जी काही कायद्याचा बालेकिल्ला म्हणून जी काही मोहीम हाती घेतली याचं तर मी खरं प्रथम पोलिसांचं कौतुक करेल, पोलीस कमिशनरचं कर्णिक साहेबांचं विशेष कौतुक करेल.
बालेकिल्ला
ही मोहीम राबवल्यामुळे आम्हाला पण काम करण्याला एक उत्साह निर्माण झाला, कायद्याचं राज्य आहे असं या ठिकाणी वाटायला लागलं. आणि म्हणून हाच विश्वास येत्या निवडणुकीमध्ये आमचा जो काही नवीन विकसित भाग आहे त्या ठिकाणी महिला असेल, मुली असेल, यांचं सुरक्षेच्या दृष्टीने आमच्या ज्या काही योजना आहे आम्ही त्या भविष्यकाळात आम्ही त्या निश्चितच राबवू. पोलीस खात्याला बरोबर घेऊन एक चांगलं सुरक्षित असं वातावरण त्या ठिकाणी करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
या भागामध्ये आपण जर बघितलं आप्पा तर अंबड पोलीस स्टेशन असेल, मोठं पोलीस स्टेशन आणि त्याला जोड आता चुंचाळे पोलीस चौकी दिलेली आहे. परंतु व्यापकता या भागाची बघता अजून चौकीसारखा, चुंचाळे चौकीसारखा अजून एखादी चौकी या परिसरामध्ये आपलं नियोजित आहे का?
नाही, बरोबर आहे. या ठिकाणी हा भाग खूप वेगाने विकसित होत आहे. चुंचाळाचा जो काही पश्चिम पट्टा, आशीर्वाद नगर असेल, माढा असेल, विकसित भाग आहे, त्या ठिकाणी पोलीस चौकीची खूप आवश्यकता आहे. आता जे चुंचाळे MIDC police station झालं तर ते अंबड MIDC मध्ये, आणि म्हणून या भागाला पोलीस चौकी ही असणं तितकी गरज आहे आणि ती आम्ही येत्या काळामध्ये तिथं निश्चितच पोलीस चौकीचा आम्ही उभारणी करू असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आप्पा, आपण जर बघितलं तर सातत्याने मतदार यादी असतील किंवा मग EVM असेल याच्यावर लोकसभा आणि विधानसभे निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप झाले आणि महाविकास आघाडीकडून किंवा मग उद्धव ठाकरे गट किंवा मनसेकडून मोठा सत्याचा मोर्चा आपल्याला पाहायला मिळाला. त्या अनुषंगाने या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला तसं वाटतं का का कुठेतरी मतदार याद्यांचा घोळा आहे किंवा EVM मध्ये काहीतरी गोलमाल केला जातो असं काही वाटतं का?
नाही, मतदार याद्यांचा गोळ आहेच आहे, याच्यावर आम्ही खूप काम केले. मतदार याद्या ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे, सदोष मतदार याद्या आजही तशाच आहे. आम्ही या अगोदर 10 वर्षाच्या मतदार याद्यावर काम केलं. जसं तुम्ही आर्थिक व्यवहार तुम्ही आधार लिंक केलेले, त्या ठिकाणी मतदार याद्या बाबतीत सुद्धा आधारला लिंक करणं, घरपट्टीला लिंक करणं ही काळाची गरज आहे. कारण मतदार ज्याला खरं मतदानाचा अधिकार आहे तो एक दो पैशातून त्याला बजावता येत नाही. मग मतदार याद्या जर सदोष असल्यामुळे त्या ठिकाणी मतदानावर त्याचा परिणाम होतो. लोक नागरिक त्या ठिकाणी नाव सापडत नसल्यामुळे मतदानाचे केंद्र जात नाही. ही मतदाराची विषमता किंवा मग याचं जे काही सदोष यादी त्याच्यामुळे याचा मतदानावर परिणाम होतो आणि मग चांगल्या माणसाला पण त्या ठिकाणी अडचणीला सामोरं जाते, ही वस्तुस्थिती आहे.
आता या प्रभागामध्ये 2 पुरुष आणि 2 महिला उमेदवार अशी प्रभाग रचना आपल्याला झालेली आहे, परंतु आपल्या पक्षाकडनं 2 पुरुष आणि 1 महिलाच आता सध्या दिसते, मग चौथ्या उमेदवाराचा आहे.
बरोबर आहे. आमचे 3 उमेदवार आम्ही आता लोकांपर्यंत आम्ही स्वतः घर टू घर भेटून लोकांना आम्ही आमची ओळख पण सांगितलेली आहे. चौथा उमेदवार का आम्ही मागे ठेवला याचं कारण आमची महाविकास आघाडीबरोबर चर्चा चालू आहे. महाविकास आघाडी आमचं गठबंधन झालं तर त्या पद्धतीने आम्हाला तर महाविकास आघाडीचा एक उमेदवार आम्हाला घ्यावा लागणार आहे. उद्या समजा काही हे झालं तर आमचा चौथा पक्षाचा उमेदवार आमचा या ठिकाणी रेडी आहे. त्यामुळं त्या ठिकाणी ब्लँक ठेवण्याचं काही वेगळं असं काही कारण नाही. महाविकास आघाडीवर चर्चा चालू असल्या कारण आम्ही ती जागा त्या ठिकाणी.
परंतु आपण जर बघितलं तर यावेळेस निवडणूक आयोगाने फक्त महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि माघारीची तारीख काहीतरी 2-3 पासून तुमचा प्रचार चालू होणार आहे.
हो
अवघे तुम्हाला 10 दिवस उरणार आहे प्रचाराला.
हो ना. आता मग हे राज्यकर्ते त्यांना कमी वेळेमध्ये सर्व काही गोष्टी करून न्यायच्या आहे आणि खरं म्हणजे वेळ त्या ठिकाणी द्यायला पाहिजे. प्रचाराला कमीत कमी 15 दिवस तरी द्यायला पाहिजे. परंतु ती गेल्या काही दिवसाचा आपण परिस्थिती बघता मागच्या नगर परिषद नगरपंचायतीला सुद्धा अतिशय कमी वेळेत त्यांनी निवडणुका करून नेल्या आणि मग त्या ठिकाणी विरोधी पक्षांना त्या ठिकाणी हेतू पुरस्कार अडचणीत आणण्याचा तो काही प्रकार आहे तो त्यातून दिसून येत होता.
आप्पा, आपण नाशिक मनपा निवडणूक लढवली, बऱ्याच वेळा हरले, बऱ्याच वेळा जिंकले, विकास कामं केली, आपण नागरिकांमध्ये गेलो, परंतु प्रभाग आणि नाशिक सोडून आपलं विशेष कार्य काय आणि आपली नेमकी ओळख काय?
मी जरी नाशिक महापालिकेचा नगरसेवक म्हणून काम करत आलो आतापर्यंत, परंतु नाशिक महापालिकेच्या परिघाच्या बाहेर जाऊन सुद्धा आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून म्हणा, आमची शिटू कामगार संघटना असेल, या माध्यमातून आम्ही शहरात जो जो प्रश्न निर्माण झाला असेल, मग बँकेचा ठेवीदारांचा प्रश्न असेल, त्या प्रश्नाला आपण त्या ठिकाणी हात घातला, लोकांना यश आपण त्या आंदोलनाच्या माध्यमातून यश मिळवतो. 500 कोटी रुपये, 400 ते 500 कोटी रुपये आपण लोकांना ठेवीदारांना त्या पीपल बँकेचे जे काही ठेवीदार होते, इतर बँक कोऑपरेटिव्ह बँकांचे ठेवीदारांचे पैसे अडचण झाल्यामुळे, बँक अडचण झाल्यामुळे पैसे अडकले, त्या आंदोलनाच्या माध्यमातून आपण मिळवून दिले. त्याचप्रमाणे नाशिक त्र्यंबक रस्ता हा 12 वर्षापूर्वी BOTवर घेण्यात आला होता. त्या काळात आम्ही आजूबाजूचे 50 गावच्या शेतकऱ्यांना एकत्र करून शासनाच्या विरुद्ध लढा उभा केला आणि नाशिक त्र्यंबक रस्ता टोलमुक्त केला. हे जनसंघटनेच्या म्हणा किंवा लोकांना संघटित करून आम्ही त्या ठिकाणी एकत्र करून न्याय देण्याचा प्रयत्न केला. सिन्नर येथील इंडिया बुलची कंपनी असं शेतकऱ्यांच्या जमिनी अतिशय अल्पमूत रकमे त्या ठिकाणी घेतल्या होत्या ना. एक लढा इंडिया बुलच्या रेल्वे लाईनमध्ये शेतकरी आमच्याकडे आल्यानंतर तो लढा उभारला, त्याला यश मिळवलं. तिथल्या शेतकऱ्यांना 30 ते 35 लाख रुपयापर्यंत आपण एकरी रक्कम त्या ठिकाणी मिळवून देण्याचा आम्ही यशस्वीपणे त्या ठिकाणी काम केलेले. असे अनेक प्रश्न आहे. नाशिक शहरातला विषारी ताडीचा प्रश्न असेल तो आम्ही विधानसभेत घेऊन गेलो. त्या ठिकाणी अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले होते. ते कुटुंबांना आपण विषारी ताडीचा प्रश्न आपण निकाली काढला आणि अनेक कुटुंब त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद आप्पा, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिला आणि आपले विचार या ठिकाणी मांडले आणि मतदारांना आपण काय करू शकतो मतदारांसाठी हे आपण सांगितलं. तर हे होते तानाजी आप्पा जायभावे. त्यांनी 1992 पासून तर 2017 पर्यंत निवडणुकांमधून निवडून येऊन जनतेने भरघोस मतं त्यांना देऊन आणि हे कार्य केलेलं आहे. आणि आता 2025-26च्या निवडणुकीला ते सामोरे जात आहेत प्रभाग क्रमांक 26 मध्ये. आणि त्यामुळं त्यांचा जो दांडगा अनुभव आहे आणि ॲडव्होकेट असल्यामुळं कायद्याचा देखील त्यांना दांडगा अनुभव आहे, म्हणून विविध माध्यमातून त्यांनी जी मतदारांशी नाळ जोडलेली आहे ती अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी ते आता सज्ज झालेले आहेत. आणि येणाऱ्या 2025-26च्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 26 मधून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांच्याबरोबर असणार आहेत दोन महिला आणि पुरुष, ते म्हणजेच सचिन नामदेव भोर हे देखील माजी उमेदवार आहेत आणि स्कूटीमॅन नगरसेवक असे त्या भागामध्ये त्यांची ओळख आहे. आणि त्या जोडीला कायद्याचा दांडगा अनुभव असलेले तानाजी आप्पा जायभावे हे दिसणार आहे. येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 16 जानेवारीला जनता त्यांच्या पाठीमागं खंबीरपणाने कशी उभी राहते हे देखील बघणं तितकं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी सहकारी मित्र कुणाल जाधव सर, मी प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.